नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या शेतकऱ्याला जमीन खरेदी करण्यासाठी शासन अनुदान देत आहे आणि हे अनुदान घेण्यासाठी शेतकऱ्याला कोणकोणती कागदपत्र लागतात, आता याचा अर्ज करायचा कुठं, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला नक्कीच विसरू नका. तर मग चला या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपल्याला या योजनेअंतर्गत काही अटी दिलेल्या आहेत. आपण त्या अटींमध्ये प्रामाणिकपणे पात्र असाल तर आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेमध्ये सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी हा भूमिहीन दारिद्र्य रेषेखाली शेतमजूर असणं आवश्यक आहे. आता सदर योजनेचं जे नाव आहे ते कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजना 2022 असं आहे. या नावाने तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरी भरपूर सारी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आता जाणून घेऊयात या योजनेच्या अटी काय आहेत. सगळ्यात पहिली अट, लाभार्थी हा भूमिहीन दारिद्र्य रेषेखाली शेतमजूर असणं आवश्यक आहे. दुसरी अट, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा 18 ते 60 या वयोगटामध्ये असावा, हे अनिवार्य आहे, हे लक्षात घ्या. तिसरी अट, कुटुंबातील सदस्यांनी विहीर मुदतीत म्हणजेच कर्ज घेतल्यापासून 10 वर्षात कर्जाची परतफेड करणं आवश्यक आहे. म्हणजेच जे कर्ज तुम्हाला मिळणार आहे तर ते कर्ज तुम्हाला 10 वर्षामध्ये परत फेडायचं आहे. आता चौथी अट, विधवा किंवा परित्यक्त महिलांना योजनेसाठी लाभार्थीसाठी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजेच जर एखादी विधवा असेल किंवा परित्यक्ता असेल तर अशांना लाभार्थींना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आता पुढची अट, महसूल व वन विभागानं ज्यांना गायरान आणि सिलिंगच्या जमिनीचं वाटप केलंय अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. म्हणजे जे भूमिहीन झालेले आहेत पण त्यांना शासनानं काही ना काही लाभ दिलेला आहे तर अशांना कुठल्याही प्रकारचा लाभ या योजनेत देण्यात आलेला नाही. त्यानंतर पुढची अट, या योजनेअंतर्गत लाभ घेऊन जमिनी मिळालेल्या शेतकऱ्यानं जमीन स्वतः कसणं गरजेचं असून तसा करारनामा करून देणं बंधनकारक ठेवलं आहे. म्हणजेच ही जमीन तुम्ही विकू शकत नाही हे लक्षात घ्या आणि केवळ शेतीसाठीच याचा वापर करायचा आहे हे देखील लक्षात घ्या. आता पुढची अट, या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना बिनव्याजी कर्ज मंजूर केलं आहे, परंतु कर्जाची परतफेड ही 2 वर्षांनंतर सुरू होणार आहे आणि 10 वर्षांपर्यंत कर्जफेडीची मुदत आहे. म्हणजेच टेन्युअर देण्यात आलेला आहे, आपण त्याला प्री प्रायमरी पिरियड म्हणू शकतो. म्हणजेच जमीन घेतल्यापासून 2 वर्षापर्यंत तुम्ही जी जमीन कसाल त्यानंतर तुम्हाला त्या कर्जाची परतफेड करायची आहे. तर मग आता आपण हेही जाणून घेऊयात की यासाठी तुम्हाला अर्ज कसा करावा लागेल. आता त्याआधी आपण आवश्यक कागदपत्र जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं कागदपत्र, अर्जदारानं अनुसूचित जाती प्रवर्गातील असल्याबाबतचं जातीचं प्रमाणपत्र जोडायचं आहे.
दुसरा अर्ज विहित नमुन्यात पासपोर्ट साईज फोटोसह तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर तिसरं कागदपत्र ते म्हणजे आधार कार्डची झेरॉक्स, ही मॅन्डेटरी आहे. आता चौथा दाखला रहिवासी दाखला. त्यानंतर निवडणूक प्रमाणपत्र म्हणजेच आपलं इलेक्शन वोटर ID card. त्यानंतर रेशन कार्ड आणि अर्जदाराचं वय हे 60 वर्षाखाली असल्याचा पुरावा किंवा दाखला, जो दाखला तुम्हाला आपल्या आधार कार्डमध्ये मिळून जाईल. त्यानंतर भूमिहीन शेतमजूर असल्याचा तहसीलदाराचा दाखला तुम्हाला घ्यायचा आहे. आता तहसीलदाराचा दाखला मिळवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या गावामध्ये जो तलाठी आहे तर त्याचा दाखला घ्यावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये अप्लाय करावं लागेल आणि तुम्हाला भूमिहीन शेतमजूर असल्याचा तहसीलदाराचा दाखला मिळून जाईल. त्यानंतर मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा तहसीलदार यांचा दाखला, म्हणजेच मागच्या वर्षाचं जे वार्षिक उत्पन्न तुमचं झालेलं आहे तर त्याचा तहसीलदाराचा दाखला काढण्याची सुद्धा सेम प्रोसेस आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही उत्पन्नाचा दाखला तलाठ्याकडनं घ्यायचा आहे, त्यानंतर तोच दाखला तुम्ही सबमिट करायचा आहे वरती तहसीलदार कार्यालयामध्ये. त्यानंतर शेत जमीन पसंतीबाबत लाभार्थ्यांचा 100 रुपयांचा स्टॅम्प पेपर असणारं एक प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे, ज्याचा फॉर्मॅट तुम्हाला जे काही अर्ज तुम्हाला मिळणार आहे तर त्या अर्जासोबत तुम्हाला मिळेल, त्याप्रमाणे तुम्हाला करायचं आहे. आता लाभार्थी जो आहे तो दारिद्र्य रेषेखाली असल्याबाबतचं प्रमाणपत्र जे आहे ते सुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत जोडायचं आहे. आता जी काही कागदपत्र मी तुम्हाला सांगितली आहेत ही सगळी कागदपत्र तुम्हाला झेरॉक्स स्वरूपात जोडायची आहेत, कुठलंही ओरिजिनल डॉक्युमेंट इथे जोडण्याची गरज नाही. आता आपण जाणून घेऊयात की यासाठी अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे. मित्रांनो, आत्ता सांगितलेल्या सर्व अटी आणि पात्रता यांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी जर तुम्ही पात्र असाल तर संबंधित जिल्ह्याच्या सह आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये हा अर्ज किंवा त्याचा नमुना तुम्हाला भेटणार आहे. तो भरून त्याच्यासोबत ही सगळी कागदपत्र जोडून तुम्हाला तो पुन्हा तिथेच म्हणजेच सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय इथं तुम्हाला सबमिट करायचा आहे, की जे ऑफिस तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, ज्याचा ॲड्रेस तुम्ही तुमच्या गुगलवरती सर्च करू शकता, तुमचा जो कुठला जिल्हा असेल त्याप्रमाणे, आणि तुम्ही तिथं जाऊन या संदर्भातली माहिती घेऊ शकता. या योजनेसंदर्भातली अजूनही माहिती तुम्हाला तिथे मिळेल आणि नक्कीच तुम्ही याचा लाभ घ्यावा असं माझं तरी मत राहील. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्हाला अनुदान तर मिळणारच आहे, 50% अनुदान मिळणार आहे आणि 50% जमीन खरेदीसाठी तुम्हाला कर्ज देखील मिळणार आहे की जे पूर्णपणे बिनव्याजी असणार आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. आणि जे शेतकरी खरंच गरजू आहेत, जे या त्यांनी जी काही डॉक्युमेंट्स आणि जे काही कागदपत्र विचारली आहेत त्यामध्ये ते फिट बसतायत, असे जर शेतकरी असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. कदाचित हे त्याचा लाभ घेऊ शकतात. तर मग मित्रांनो, भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.